वारुळवाडी व नारायणगावचे ग्रामदैवत श्री भागेश्वर महाराज देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीत 304 बैलगाडे सहभागी झाले होते. सतत 2 दिवस उत्साहात साजरा झालेल्या भागेश्वर महाराज यात्रेत भागेश्वर मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. या यात्रोत्सवानिमित्त दिनांक 7 व 8 रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष आशिष फुलसुंदर व देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे यांनी दिली. शिवरात्रीनिमित्त पहाटे भागेश्वर महाराजांना अभिषेक करून सकाळी 8 वाजता मांडव डहाळे मिरवणूक काढण्यात आली. या दिवशी मंदिरामध्ये खिचडी, केळी, राजगिरा लाडू वाटप करण्यात आले. हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा यावेळी लाभ घेतला. याशिवाय जागतिक महिला दिनानिमित्त 11 भाग्यवंत महिलांना नथ व पैठणी साड्या देण्यात आल्या. बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकासाठी 81,000 रुपये, फळीफोड गाड्यासाठी 11,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 71,000 रुपये, फळीफोडसाठी 7,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 61,000 रुपये, फळीफोडसाठी 5,000 रुपये, तसेच फायनलमध्ये येणाऱ्या गाड्यासाठी 4 मोटारसायकली, 6 बैलगाडे, 2 फॅन, 2 इन्व्हर्टर बॅटरी, 4 सायकली, 2 मिक्सर, 2 कुट्टी मशीन, 2 गिरणी, 2 शेतातील पेट्रोल पंप, 2 कूलर अशी लाखो रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. या यात्रेमध्ये पहिल्या दिवशी आरवी पिंपळगाव येथील नानासाहेब महादेव गुळवे यांच्या गाड्याने प्रथम क्रमांक पटकावला. पेठ येथील महेंद्र कडुसकर, गुंजावाडी येथील नतुशेठ मनाजी मुळे यांच्या गाड्याने द्वितीय क्रमांक, तर संतोष दत्तात्रय शिंदे यांच्या गाड्याने तृतीय क्रमांक मिळवला. घाटाचा राजा म्हणून शरद गंगाधर पाचपुते, प्रशांत मच्छिंद्र डोंगरे यांच्या गाड्याने नंबर मिळवला, अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे, वारुवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर व यात्रा कमिटीचे अध्यक्ष आशिष फुलसुंदर यांनी दिली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
चला पुढं.
हात लावू नको.
चला पुढं.
मूर्तीला कुठे हात, मूर्तीला हात लावू नका, बसू नका.
चला.
लांबून दर्शन घ्या.
घे ना पुढं पटकन.